जी एस टी कर्मचाऱ्यांची उपचाराची बिले आहे याचे तरतूद केली नाही म्हणून अशा सुद्धा तक्रारी मोठ्या प्रमाणात माझ्या माहितीप्रमाणे, ही खरी खोटी असेल व्हेरीफाय आपण करा, दहा कोटी रुपयाची बिलं मागच्या दीड वर्षापासून प्रलंबित आहे. आणि याच्या स्पेसिफिक एक गुरुकृपा हॉस्पिटल याचे डॉक्टर किरण पंडित म्हणून आहेत, हे ठाण्याचे आहेत, हे सांगली, नांदेड, रत्नागिरी आणि मुंबई येथे सुद्धा जातात आणि तेथे अशा पद्धतीनं तपासणी करावी अशा प्रकारचं कंपल्शन आहे. मला असं वाटतं राज्य परिवहन महामंडळ प्रचंड तोट्यात असताना कोणत्याही कर्मचाऱ्यांची कामगार संघटनेची मागणी नसताना ही योजना कोणत्या कारणासाठी स्पेसिफिक एखाद्या डॉक्टरसाठी, स्पेसिफिक एखाद्या युनिटसाठी सुरू केलेली आहे का? आणि याचा जो तोटा आहे, खऱ्या अर्थानं जी कर्मचाऱ्यांची वैद्यकीय उपचाराची बिले सगळ्यात आधी दिलं पाहिजे, ऑलरेडी दिलं जातं आहे, परंतु मागच्या दीड वर्षानं पेंडिंग आहे आणि म्हणून ही सुद्धा कधी देणार आणि ह्या योजनेची आवश्यकता आहे का?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेते यांनी जो प्रश्न विचारलाय मी याचा सविस्तर अहवाल आपल्याला देतो आणि मला असं वाटतं की त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला त्यांना अपेक्षित असलेलं उत्तर मिळेल अशी मी अपेक्षा करतो, कारण जवळजवळ नव्वद हजार एस टी कामगार राज्यामध्ये काम करतायत आणि ते काम करत असल्यानंतर आपल्यालाही सगळ्यांना कल्पना आहे की शासनाच्या धोरणानुसार त्यांना पगार हा दिला जात नाही, त्यांची पगाराची श्रेणी ही वेगळी आहे आणि त्यामुळेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आमचे गुरुवर्य आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नावानं एक योजना चालू केली. परंतु ती योजना चालू करण्यापूर्वी राज्य शासनानं राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांसाठी बावीस चार दोन हजार रोजी राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे वैद्यकीय धोरण निश्चित केले आणि त्या धोरणानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना ज्यांचं वय चाळीस ते पन्नास आहे त्यांना वर्षातून दोन वर्षातून एकदा पाच हजार रुपये अकरा ज्या ज्या विविध चाचण्या असतात त्या चाचण्या त्यांनी त्या चाचण्यांवर एखाद्या वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांकडून किंवा तज्ज्ञ संस्थेकडून ती चाचण्या करून घ्याव्या, त्यांचं बिल मात्र राज्य शासनाच्या वतीनं देण्यात आलं असं देण्यात येईल असं धोरण जाहीर केलं. आणि पन्नास ते अठ्ठावन्न ह्या वयोगटातील कर्मचाऱ्यांना सुद्धा वर्षातून एक वेळा हे धोरण पाच हजार रुपये देण्याचं धोरण निश्चित केलं. आणि त्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांना, एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या सेवेचा लाभ व्हावा अशी मागणी जेव्हा एस टी कर्मचारी संघटनेच्या वतीनं होऊ लागली त्यावेळेस आपण म्हणता त्यानुसार एस टी महामंडळाची आर्थिक परिस्थितीचा विचार करून आपल्या कर्मचाऱ्यांना फक्त तीन हजार रुपये चाळीस ते पन्नास वयोगटातील असलेले जे आमचे कर्मचारी आहेत त्यांना दोन वर्षातून एकदा आणि पन्नास ते अठ्ठावन्न वयोगटातील आमच्या कर्मचाऱ्यांना वर्षातून एकदा असं धोरण निश्चित केलं. सभापती महोदय, असा कुठल्याही कुठल्याही संस्थेकडनंच घ्यावं किंवा कुठल्याही संस्थेकडनं चाचणी करावी असं काही धोरण निश्चित करण्यात आलेलं नाही. त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की प्रशासनाने शासकीय धर्मादाय किंवा नामांकित रजिस्टर्ड पॅथॉलॉजिकल सेंटर किंवा रोटरी क्लब, लायन्स क्लब किंवा अन्य सेवाभावी संस्था म्हणजे ज्या एन जी ओ आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्यामार्फत हे चाचण्या करून घ्याव्यात. अकरा चाचण्या आहेत अध्यक्ष सभापती महोदय. आणि संस्थेतर्फे एकत्रितरित्या चाळीस वर्षावरील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी ह्या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून करायला सुरुवात केली. अध्यक्ष महोदय, महामंडळाचा जेव्हा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन होता त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं आम्ही ही योजना चालू केली. परंतु त्याचा लाभ सुद्धा आमचे जेवढे कर्मचारी चाळीस ते पन्नास वयोगटातील ह्या सगळ्यांनी घेतलेला नाही. आमचं बजेट आम्ही केलं होतं पाच कोटी रुपयाचं, पण त्या वर्षामध्ये अवघं तीन कोटी रुपये खर्च झाला अध्यक्ष महोदय, आणि दोन कोटी रुपयाचं मध्ये त्या चाचण्या न केलेल्या असल्या कारणानं त्या कर्मचाऱ्यांनी म्हणजे फक्त अठरा हजार कर्मचाऱ्यांनी चाचण्या केल्या पन्नास हजार कर्मचाऱ्यांपैकी. आणि स्पेसिफिक कुठल्याही संस्थेकडनं घ्यावं किंवा कुठल्याही संस्थेकडनं घेऊ नये असं काही ठरवलं नव्हतं. तीन हजारापर्यंत जे पैसे आहेत ते महामंडळातर्फे देण्यात आले आणि उर्वरित रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा इतर संस्थेच्या माध्यमातून देण्याचं आमचं धोरण आम्ही ते निर्णय घेतला होता, परंतु फक्त महामंडळाच्या माध्यमातूनच ते तीन हजार रुपये देण्याचं निश्चित करण्यात आलं. त्यामुळे सभापती महोदय, आपण जे ह्या ठिकाणी सांगितले की कुठल्या संस्थेकडनं एवढे पैसे घेतले वगैरे संस्थेलाच देण्याचा निर्णय वगैरे घेण्यात आला, हे योग्य नाही. आम्ही चांगल्या प्रकारे ती योजना राबवित आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा एस टीच्या कर्मचाऱ्यांना आम्ही ती राबवणार आहोत. दुसरं, तुम्ही महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या संदर्भात म्हणाला, परंतु महात्मा फुले जनआरोग्य सेवेमध्ये अशा प्रकारच्या चाचण्या करण्यात येत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे चाचण्यांचे पैसे हे आपल्या कर्मचाऱ्यांना आम्ही तीन हजार रुपयाच्या माध्यमातून देत आहोत.
भाई जगताप,
आभारी आहे सभापती महोदय की नाही त्याचं स्वागत आम्ही तेव्हाही केलं होतं. मंत्री महोदय, आपल्याला माहिती आहे आम्ही सगळ्या संघटना जिथे या ठिकाणी आमच्या सचिन भाऊ आहेत, मी आहे, आमच्या युनियन्स आहेत तिथे, आणि ज्या वेळेला हा निर्णय झाला शासनाचा त्यावेळेला शासनाच्या निर्णयाचं आम्ही स्वागतच केलं.
पॉइंटेड प्रश्न विचारा.
त्याचं कारण मुळात असं आहे, या कर्मचाऱ्यांना तुम्ही तुमच्या उत्तरात ते सांगितलं आणि ते खरं आहे की ह्या हे धड सरकारी नाहीत आणि धड निम सरकारी नाहीत अशा अवस्थेमध्ये ते आहेत. आणि त्यांच्या ॲग्रीमेंटच्या नावाखाली काय होतंय आता त्याचं फापट पसारा नको. परंतु एवढं मात्र नक्की की आपलं ते म्हणणं बरोबर आहे की महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये ज्या चाचण्या होत नाहीत त्या झाल्या पाहिजेत, हे अगदीच शुद्ध हेतू आहे आमचा. त्याला काही ऑब्जेक्शन असण्याचं किंवा त्याच्यावर आक्षेप असण्याचं काही कारण नाही. परंतु आपण जे म्हणताय ती माहिती अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेली आहे असा माझा समज आहे. आमची जी माहिती आहे, काही कर्मचारी बसलेत वरती, त्यांना हे ही जी लागला हा प्रश्न तर त्यांना त्यांना माहिती आहे. वस्तुस्थिती अशी आहे, आपण सांगताय त्याप्रमाणे चाळीस वर्षापेक्षाच्या जास्त लोकांना ह्या चाचण्या सगळ्या ज्या करतील त्याचा पूर्णतः खर्च सरकार घेईल. हो, तीन हजार रुपयापर्यंत, बरोबर आहे, तीन हजार रुपयापर्यंत. परंतु मा माहिती अशी आहे जी कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे की अशा प्रकारे अनेक जे कर्मचारी गेले त्यांना गुरुकृपा हॉस्पिटलच सांगितलं गेलं अनेक, आणि त्यांना हे सांगण्या, जर आपण म्हणतोय की तीन हजार तुम्ही चाचण्या करा आणि तीन हजार सरकार वळते करेल, असा जो काही आपली योजना आहे ती खूप चांगली आहे, आम्ही त्याचं स्वागत केलं. परंतु आपल्या माहितीकरता या गुरुकृपा हॉस्पिटलमधूनच त्या सगळ्या चाचण्या करून आणा अशा पद्धतीची सक्ती अनेक कर्मचाऱ्यांना केली जाते आजही आजही आणि तरच तुम्हाला हे तीन हजार दिले जातील अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. आता आपण म्हणाल की तुम्ही काहीतरी आरोप करता तर आपण तसं समजा पाहिजे तर, परंतु याच्या मुळाशी जा. त्याचं कारण मुळात असं आहे की आपण सगळं काय असं याच्यामध्ये उभं केलंय आणि ते त्याचा लाभच घेऊ शकले नसले तर त्याचा काय उपयोग होणार. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण अतिशय चांगली योजना जी त्यांना मदतीसाठी जी आहे याच्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने ही चांगली योजना त्याच्यावर स्पष्टपणे आपल्या आपल्या अधिकाऱ्यांना आदेश द्या, कुठूनही करा.
प्रश्न प्रश्न विचारा.
एखादा कोल्हापूरचा माणूस तिथे ठाण्याला येऊन गुरुकृपामध्ये कसं काय करेल, त्याला यायलाच दोन हजार लागतील.
प्रश्न प्रश्न विचारा तुम्ही.
आणि म्हणून त्या ज्या ठिकाणी ते आहेत, ज्या डेपोमध्ये ते आहेत, जिथे राहतात तिथल्या कुठल्याही हॉस्पिटलचं सर्टिफिकेट त्या ह्या केलेल्या त्या चाचण्या केलेल्या त्या सर ते ग्राह्य धरलं जाईल आणि त्यांना ते पैसे वळते करून देण्यात येतील का?
सभापती महोदय, सन्माननीय सद ते तुम्ही आपापसात ठरवून घ्या ना, काय काय करायचं. सिनियर कोण आहे?
प्रश्न पॉइंटेड जरी विचारला नसला तरी मंत्री महोदयांनी पॉइंटेड उत्तर दिलं तरी चालेल.
सन्माननीय सभा सभापती महोदय, भाई जगताप साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की एस टी कर्मचाऱ्यांविषयी सभागृहातील काही सदस्यांना जरी सहानुभूती नसेल तरी आपल्याला जी सहानुभूती आहे त्याबद्दल मी खरोखर तुमचं मनापासून कौतुक करतो. काही सदस्यांना, अहो काही काही सदस्यांना मी म्हणालो, काही सदस्यांना मी म्हणालो, मी कोणाचं, अहो सचिन भाऊ मी कोणाचं नाव घेतलेलं नाही, अहो काही मी कोणाचं नाव घेतलं नाही, अहो आम्ही नाव घेतलेलं नाही, आम्ही नाव घेतलेलं नाही.
पॉइंटेड उत्तर द्या मंत्री महोदय.
सभापती महोदय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने ही योजना आपण फक्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी चालू केली. शासकीय कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपये शासन देत असेल तरी एस टी कर्मचाऱ्यांना तीन कोटी रुपये तोटा होत असताना देखील आम्ही ही योजना फक्त आमच्या एस टी कर्मचाऱ्यांसाठी चालू केली. त्याबद्दल आमचं भाई जगताप यांनी कौतुक केलं, त्याबद्दल मी खरोखर मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. पण सभापती महोदय, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. काही ठिकाणी काही कामगारांना, काही कर्मचाऱ्यांना कुठल्या तरी ज्या लॅब वगैरे असतात त्या लॅबमध्ये चांगली सवलत दिली जाते. शेवटी फक्त अकरा चाचण्यांचे तीन हजार रुपये द्यायचे आहेत. आणि या गुरुकृपा जी संस्था आहे त्या संस्थेला दोन कोटी त्रेसष्ट लाख रुपयाचं फक्त बिल त्यांचं झालेलं आहे. एकूण रक्कम आमच्याकडे नाही नाही पंधरा कोटीपैकी दोन कोटी त्रेसष्ट लाख आणि त्यापैकी इतर राज्यातील वेगवेगळ्या संस्थांकडनं आमच्या एस टी कर्मचाऱ्यांनी तपासणी केलेली आहे. त्यामुळे असं काही नाही की ह्या संस्थेकडनं तुम्ही तपासणी करा, त्या संस्थेकडनं तपासणी करा. त्यामुळे इतर अकरा चाचण्या असताना भाई आपल्यालाही कल्पना आहे की अकरा चाचण्या तीन हजार रुपयामध्ये होणं तसं फार म्हणजे फार अनपेक्षित आहे. काही ठिकाणी तर कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे देऊन उर्वरित बिल हे दिलेलं आहे, आपण फक्त तीन हजार त्यांना देतो. त्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गैरव्यवहार झालेला नाही आणि तशा प्रकारची काही तक्रार जर आपल्याकडे आली असेल तर निश्चितपणे त्यावर कारवाई केली जाईल.
त्यांचा प्रश्न असा आहे की त्यां प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, माझा मंत्री महोदयांच्या उत्तरावर आक्षेप आहे, कारण भाई जसे पोलीसचा मुलगा आहे तसा मी एस टी कंडक्टरचा मुलगा आहे आणि सभागृहातल्या कोणाला सहानुभूती नाही तर माझ्यावर हा अन्याय करणारी गोष्ट आहे, कारण माझे वडील एस टी कंडक्टर होते.
बरोबर आहे, बरोबर. लास्ट लास्ट पॉइंटेड प्रश्न विचारा, स्पेसिफिक
माझं एवढंच म्हणणं आहे की एस टी कर्मचाऱ्यांची मानसिकता काय असते मला जवळून माहीत आहे, कारण माझे वडील कंडक्टर असल्यामुळे ड्रायव्हर कंडक्टर आमच्याकडे गावात यायचे झोपायला घरी, त्यांच्या एस टीत एकतर टपावर झोपायचेत किंवा कोणाच्या घरी. त्यांचा आरोग्याची अत्यंत दुरावस्था असते. आता एस ट्या चांगल्या आहेत नाही तर एस टीचं जे ड्रायव्हरचं चेंबर असतं त्यात हीट एवढी असते की हीटरची आवश्यकता नाही.
प्रश्न विचारा.
यांच्या संवेदना समजून घ्या जरा सभापती महोदय. तर याच्यामध्ये प्रश्न तसा पाहिला तर स्पेसिफिक आहे, त्या हॉस्पिटलमध्ये जात नाही, प्रश्न संपलाय. परंतु या ठिकाणी जी आरोग्याचे तुम्ही ही योजना आहे तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एस टी कर्मचारी असतात, त्याच्यामुळे असे काही तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मोठी स्पेसिफाईड हॉस्पिटल आहेत का की आपण तकलादू छोटे छोटे उपचार करणार आहोत, तर अशा प्रकारची व्यवस्था तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर हॉस्पिटल आयडेंटिफाय करून आहेत का, नसेल तर तशा प्रकारची काही उपाययोजना करणार का?
सभापती महोदय, निश्चितपणे सन्माननीय सदस्य श्री प्रवीण दरेकर यांच्या मताशी मी सहमत आहे आणि मलाही कल्पना आहे की त्यांचे वडील कंडक्टर म्हणून काम करत होते, कारण एका कंडक्टरचा मुलगा एवढ्या मोठ्या पदावर ह्या ठिकाणी आला, त्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन आणि कौतुक करतो. परंतु मी जे बोललो काही सदस्यांना असा मी त्या ठिकाणी वाक्यप्रयोग केला होता, त्यामुळे तो तुम्हाला लागू होत नाही असं मला वाटतं. परंतु एक गोष्ट मात्र शंभर टक्के की प्रत्येक कर्मचाऱ्याला न्याय मिळण्यासाठी आणि त्यांना योग्य तो योग्य ते उपचार मिळण्यासाठी विभागवार होणाऱ्या निविदा प्रक्रिया ह्या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी निश्चितपणे चांगली चाचणी त्यांची होण्याकरता उपाययोजना ही महामंडळाच्या माध्यमातून केली जाईल.
शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न अनिल परबांचा आहे, त्यामुळे त्यांना संधी देण्यात येत आहे.
हा सभापती महोदय, हा कामगारांच्या आरोग्याचा विषय सरकारचं मी मागेच अभिनंदन केलंय की कामगारांच्या आरोग्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने आपण एक योजना आणली. योजनेचा उद्दिष्ट फार चांगला आहे आणि आमचा काय तुमच्यावरती आरोप नाही आहे, कारण तुमच्यावरती करायचे तर आरोप तेवढेच मोठे करावे लागतील. हा विषय फक्त पाच कोटीचा आहे, त्याच्यामुळे तुमच्या कुठल्याही स्तरात तो बसत नाही. <laughs> त्याच्यामुळे आमचा विषय मुळात असा आहे की ही योजना आणली, त्याची सक्तीचा विषय सध्या गाजतोय. जरी आपण कागदावरती सक्ती नाही दाखवली तरी कर्मचाऱ्यांना ही सक्ती आहे की गुरुकृपामधनंच करून घ्या. आणि त्याच्यामध्ये किती जणांची तपासणी झाली, किती बिलं निघाली याचा तपशील सगळा कामगारांकडे आहे. आणि त्यामुळे तुम आमची आपल्याकडे एवढीच मागणी आहे की चुकीचं होऊ नये त्याच्यामध्ये. ह्या पांडव काय पंडित नावाच्या माणसासाठी याची क्रेडिबिलिटी काय मेडिकल सेक्टरमध्ये फक्त ठाण्यापुरताच मर्यादित आहेत, यांच्या किती ब्रांचेस आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. मग अख्ख्या महाराष्ट्रासाठी या एका माणसाचं नाव सजेस्ट करायचं आणि ही सक्ती केली पाहिजे की बाहेरच्या लोकांनी देखील इकडे येऊन सर्टिफिकेट घ्यायचं, याला आमचा विरोध आहे. विरोध असण्याचं कारण काय की कोल्हापूरच्या, यवतमाळच्या, विदर्भातल्या माणसाला ठाण्यात येऊन मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं, त्याची चाचणी करायची, हा विरोधाचा विषय. आणि याच्यामध्ये आपण फक्त एवढीच करा चौकशी की किती कामगारांची तपासणी झाली आणि बिलं किती निघाली याची चौकशी करून ही योजना तर आता बंदच झाली, पैसे जाय म्हणजे सरकारी दुसरी योजना आणल्यामुळे या योजनेकडे आता विषय राहिलेला नाही आहे, चालू आहे.
प्रश्न विचारा.
मग चालू असेल तर आपण एवढी घोषणा करा की अख्ख्या महाराष्ट्रात त्यांना जे त्याचे तुम्ही काहीतरी निकष लावा ना की ज्या मेडिकलमधून किंवा ज्या आरोग्य संस्थेकडनं ही तपासणी केली जाईल त्याची क्रेडिबिलिटी तुम्ही लावा ना.
तुम्हाला जी भीती आहे की बोगस होईल काय होईल, तर सरकारने क्रेडिबिलिटी लावावी की ह्या संस्थेकडनं ज्यांच्याकडे ही मानकं आहेत या संस्थेला आम्ही अधिकार देतो, तुम्ही कुठूनही करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. फक्त गुरुकृपावरच ही मेहरबानी का, आणि ती मेहरबानी आपण केली नाही हे देखील आम्हाला माहिती आहे. पण आपण जरा थोडंसं सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळा, कारण यांचं आरोग्य का खराब होतंय, कारण एस टी एवढी हलते आहे की कदाचित तो ड्रायव्हर बाहेर फेकला जाईल का.
माननीय मंत्री महोदय, तुमच्या.
आमच्या वेळेला ते सदावर्तेंना विचारा.
नाही नाही अरे सभापती महोदय, सभा सभापती महोदय.
आणि कुठे गेले ते दुसरे? हा.